माण तालुक्यातील अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर म्हसवड पोलिसांनी मोठी कारवाई करत वाळू माफियांना जोरदार दणका दिला आहे. विशेष म्हणजे या कारवाईत तलाठ्याचा मुलगाच वाळू चोरी प्रकरणात अटकेत आल्याने महसूल वर्तुळासह संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना शिरताव गावच्या हद्दीत स्मशानभूमीच्या पाठीमागील ओढ्यात काही इसम अवैध वाळू उत्खनन करत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ स्टाफसह सदर ठिकाणी छापा टाकला. छाप्यादरम्यान ओढ्यात पांढऱ्या रंगाच्या वाळूने भरलेला पिकअप वाहन आढळून आला. पोलिसांना पाहताच अंधाराचा फायदा घेत अज्ञात आरोपी पळून गेले. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात राहुल राजेंद्र थोरात यांच्या तक्रारीवरून वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी अज्ञात असल्याने तपास पथकाने गोपनीय माहिती तसेच मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू ठेवला. तपासात पळशी येथील रहिवासी श्रीशैल्य मोहन खाडे यांचे नाव निष्पन्न झाले. काल पोलिसांनी त्यास पळशी परिसरातून ताब्यात घेऊन अटक केली. या कारवाईत पोलिसांनी चारचाकी पिकअप वाहन आणि अवैध वाळूसह एकूण सात लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेला आरोपी हा तलाठ्याचा मुलगा असल्याचे समोर येताच महसूल विभागाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाळू चोरी सुरू असताना तलाठी आणि मंडलाधिकारी झोपा काढतात का? संबंधित महसूल अधिकारी आणि अप्पर तहसीलदार मीना बाबर यांना हे कसे दिसले नाही, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यापासून अवैध वाळू उपसा, वाहतूक तसेच इतर बेकायदेशीर व्यवसायांविरोधात सातत्यपूर्ण आणि प्रभावी कारवाया सुरू ठेवल्या असून यापुढेही अशाच पद्धतीने कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्यासह शहाजी वाघमारे, मैना हंगे, देवानंद खाडे, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले आणि धीरज कवडे यांनी यशस्वीपणे पार पाडली आहे. अवैध वाळू उपसा करणारे आणि वाहतूक करणाऱ्यांचे या कारवाईमुळे धाबे दणाणले असून म्हसवड पोलिसांच्या या धडक कारवाईचे सर्वत्र स्वागत होत आहे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.